याज्ञवल्क्य मुनींचा संसार सुखात चालला होता. त्यांना दोन बायका होत्या. थोरली मैत्रेयी आणि धाकटी कात्यायनी. दोघींबरोबर संसार करूनही तो त्यांच्या परमार्थाच्या आड कधी आला नाही. संसाराच्या शीतल छायेतही त्यांची परमार्थाची उग्र तपश्चर्या चालू होती. विषयोपभोगाची सीमा कुठे संपते आणि त्याच्या मर्यादेची सरहद्द कोठे लागते याची त्यांना कल्पना होती. ते विरागी होते, पण संसाराला विटलेले नव्हते. संसारात असूनही ते त्यापासून अलिप्त होते. कमळ पाण्यात असतं, पण तरीही ते अलिप्त असतं ना, त्याप्रमाणे. त्यामुळेच त्यांच्या संसाराला संतोषाची झालर होती, आनंदाची आणि तृप्तीची किनार होती. संसारसुखाचा आस्वाद घेता घेता अनेक वर्षे उलटली. याज्ञवल्क्य मुनींना वार्धक्याची चाहूल लागली. त्यांनी ओळखलं, आता संन्यास घेऊन परमपद प्राप्त करून घेण्याची वेळ आली आहे. त्यांनी संसारातले लक्ष आणखी कमी केले. ईशचिंतनातच ते जास्त रमू लागले. ही गोष्ट कात्यायनीच्या लक्षात आली. एके दिवशी तिने विचारले, नाथ, अलीकडे आपण पूर्वीसारखे संसारात रमत नाही. अति अलिप्त असल्यासारखे वाटता. तू म्हणतेस ते खरं आहे. आता वार्धक्य आलं, संन्यास घ्यावा असं माझ्या मनात येत आहे. संन्यास? त्यात एवढं आश्चर्य वाटण्यासारखं काय आहे कात्यायनी? आपल्या धर्मशास्त्राप्रमाणे मी आचरण करीत आहे. स्वामी, मला धर्मशास्त्र काय कळणार? मी आपली साधी संसारी स्त्री. आपल्या सहवासाचं भाग्य लाभलं, जीवन धन्य झालं. आपली संगत सोबत कायम लाभावी अशी इच्छा आहे. याच पर्णकुटीत आपल्या सानिध्यात हे डोळे मिटावेत असं वाटतं. एवढ्यात मैत्रेयी आली. कात्यायनी बोलायची थांबली. तिने विचारलं, अगं कात्यायनी, बोलायची अशी का थांबलीस? बोल ना, मी का कोणी परकी आहे का? नाथ, काय म्हणते ही? ही काहीच म्हणत नाही. म्हणते ते मी. काय? मलाही सांगावं? बरं झालं तू आलीस. तुझ्याशी बोलायचं होतं. तुझीही अनुमती घ्यायची होती. कशासाठी? मी संन्यास घ्यायचं म्हणतो आहे. स्वामींचा विचार योग्यच आहे. त्याला माझी अनुमती कशाला? अगं मैत्रेयी, नाथ आपल्याला सोडून जाणार, संन्यास घेणार, तुला काहीच वाटत नाही त्याबद्दल? सद्गदित स्वरानं कात्यायनीने विचारले. म्हणून हिची अनुमती नाही, याज्ञवल्क्यांनी सांगितलं. तसं नाही हं. आपल्या कोणत्याही गोष्टीला मी आजपर्यंत विरोध केला आहे का? पण या बाबतीत मला जे वाटतं ते मी सांगितलं. याचा अर्थ मी तुझ्याजवळ कायम राहावं असं तुला मनापासून वाटतं, हो ना? हं. ते ऐकून मैत्रेयी खळखळून हसली आणि कात्यायनी मात्र गोंधळली. आपलं काय चुकलं हेच तिला कळेना. मग मैत्रेयीने तिला अनेक गोष्टी सांगितल्या. त्यावर ती म्हणाली, पण मी त्यांना विरोध थोडाच केला होता. दोघींची अनुमती आहे असं मी मानू ना? दोघींनी होकार दिल्यावर याज्ञवल्क्य पुढे म्हणाले, तर मग आणखी एक गोष्ट केली पाहिजे. माझ्यापाशी जी धनदौलत आहे ती तुम्हा दोघींना वाटून देतो. म्हणजे मी गेल्यानंतर तुमच्यात त्यावरून वादविवाद होणार नाहीत. तुम्हीही गोडीगुलाबाने राहू शकाल.
नाथ, मैत्रेयीने हाक मारली. बोल, तुला काही सांगायचं आहे? आपण संपत्तीची वाटणी करणार हे योग्य आहे. पण मला एक प्रश्न पडला आहे. प्रश्न? त्यात प्रश्न पडण्यासारखं काय आहे? नाथ, आपण ही संपत्ती आमच्या स्वाधीन कशासाठी करीत आहात? मी गेल्यावर तुम्हाला उत्तम तऱ्हेने आयुष्य घालवता आलं पाहिजे. संपत्तीशिवाय संसार सुखाचा कसा होईल? मैत्रेयी, या संसारात राहायचं असेल तर धन पाहिजे. ते नसेल तर दारिद्र्यापेक्षा मरण बरं असं वाटायला लागतं. तुमचं उर्वरित आयुष्य सुखासमाधानात जावं अशी माझी इच्छा आहे. यासाठी मी ही संपत्ती तुमच्या स्वाधीन करतो आहे. तुमचं म्हणणं अयोग्य आहे असं मी कसं म्हणू? पण नाथ, मला एक सांगा, संपत्ती मिळाली तरी खरं सुख मिळेल का? मैत्रेयी? मैत्रेयीचा सूचक प्रश्न ऐकून याज्ञवल्क्यांच्या तोंडून आश्चर्याने शब्द गेले. ती पुढे म्हणाली, नाथ, आपण आपल्याजवळील काय पण साऱ्या पृथ्वीवरील संपत्तीही आम्हाला देऊ शकाल. आपला तो अधिकार आहे, सामर्थ्यही आहे. पण नाथ, धनधान्याची सुशोभित परिपूर्ण असणारी ही सारी वसुंधरा जरी मला प्राप्त झाली तरी त्यामुळे मी अमर होऊ शकेन का? मला अमरत्व मिळेल का? मैत्रेयीचा तो प्रश्न ऐकून याज्ञवल्क्यांचे हृदय आनंदाने उचंबळून आले. पत्नीचा अधिकार त्यांना माहीत होता. प्रसन्नतेने ते म्हणाले, धन्य मैत्रेयी, धन्य आहे तुझी. तुझ्याकडून मी अशाच प्रश्नाची अपेक्षा करीत होतो. तुझी ज्ञानजिज्ञासा, जीवन साफल्याची असणारी ओढ पाहून मला आनंद होतो. तुझा अभिमान वाटतो. नाथ, उगीच स्तुती पुरे हं. स्तुती करता करता माझा प्रश्न मात्र विसरून जाल. विसरेन कसा? मैत्रेयी, तू म्हणते तेच खरे आहे.